Ahilyanagar शहरात दोन ठिकाणी जुगार अड्ड्यांवर छापा टाकत 9,17,550 रुपये किमतीचा 9,17,550 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करत 21 इसमांविरुद्ध कारवाई करण्यात आली आहे. अहिल्यानगरचे पोलीस अधीक्षक यांच्या विशेष पोलीस पथकानं ही कामगिरी केली आहे. अहिल्यानगरचे जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी विशेष पथक तयार करत जिल्ह्यात सुरू असलेल्या अवैध धंद्यांविरुद्ध कारवाई करण्याबाबत आदेश दिलेत. त्या आदेशानुसार परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे यांना गोपनीय बातमीदाराकडून माहिती मिळाली की अहिल्यानगर शहरातील अमरधामच्या बाजूच्या लोखंडी पुलाखाली पत्त्याच्या शेडमध्ये काही इसम तिरट नावाचा हरजीतचा जुगार पैसे लावून स्वतःच्या फायद्यासाठी खेळत आणि खेळवीत आहे. आता गेल्यास आढळून येतील अशी खात्रीलायक माहिती मिळाल्याने त्यांनी पंचांना बोलवत संबंधित हकीकत समजावून सांगून कारवाई ठिकाणी येण्याकामी संमती दिल्यानंतर परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे यांच्या विशेष पोलीस पथकासह छापा टाकला असता त्या ठिकाणी दोन जागेवर गोलाकार असे बसलेले 12 इसम हे पत्त्याच्या तिरट नावाचा जुगाराचा खेळ खेळताना दिसले. तेथील इसमांना पोलीस पथक असल्याचं सांगून त्यांना विश्वासात घेत पंचसमक्ष त्यांची अंगझडती घेतली असता त्यांच्या ताब्यातून 74,520 रुपये रोख रक्कम आणि 1,41,000 रुपये किमतीचे मोबाईल, मोटरसायकल आणि जुगाराचं साहित्य असा एकूण 2,15,520 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करत मनोहर कोडम, सचिन परदेशी, तोहिब पठाण, सुनील साळवे, नशीर गुलाब खान, शुभम देवळालीकर, आजीनाथ शिंदे, बाळासाहेब खटके, प्रकाश शहा आदी संबंधित ठिकाणी पैसे लावून पत्त्यावर तिरट नावाचा हरजीतचा जुगार खेळताना आढळून आले. तसेच परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की हॉटेल दिनेशच्या मागे एका पत्राच्या शेडमध्ये काही लोक तिरट नावाच्या पत्त्याचा जुगार खेळत आहेत. संबंधित ठिकाणी जाऊन छापा टाकला असता तेथे दोन ठिकाणी गोलाकार असे 17 इसम पत्त्याचा तिरट नावाचा जुगार खेळताना आढळून आले. तेथे बसलेल्या इसमांना पोलीस पथकाने विश्वासात घेत पंचसमक्ष त्यांची अंगझडती घेतली असता त्यांच्या ताब्यातून 2,46,830 रुपये रोख आणि 4,61,150 रुपये किमतीचे मोबाईल, मोटरसायकल आणि जुगाराचं साहित्य असा एकूण 7,01,980 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. नगर शहरात कोतवाली पोलीस स्टेशन हद्दीत दोन ठिकाणी जुगार अड्ड्यावर छापा टाकत 9,17,550 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करत 29 इसमांविरुद्ध आणि जागा उपलब्ध करून देणारे 2 इसमांविरुद्ध कोतवाली पोलीस ठाण्यात विशेष पोलीस पथकाने कारवाई केली असून पुढील तपास कोतवाली पोलीस करतायत. Bureau report, news today 24, Ahilyanagar.